एका काय म्हणलं ते खरंच आहे. आपण नागरिक आहे, आपली काय करतोय, रोज तुमच्या कारवाई होतातच आहे, अं, दारूवाले यांच्यावर कारवाई आहे, तुमच्या काम तुमचं चांगलं आहे, पण नागरिक म्हणून आपलंही त्याच्यामध्ये कर्तव्य आहे. आणि ज्या पद्धतीने सरपंच म्हणले का याच्यावर काहीतरी सोल्युशन निघलं पाहिजे, काहीतरी उपाय पाहिजे. माझं असं म्हणणं होतं का ही जी ही जी लोक जी आहेत, अं, जे ज्यांचे बिल्डिंग आहेत किंवा ती आपलीच लोक आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही काही. पण समजा एखाद्या बिल्डिंगमध्ये लोक राहतात आहे, त्याबद्दल अं, नागरिकांकडून तक्रारी जात नाही, तर तक्रारी जात न नसल्याचं कारण असं आहे का त्या ठिकाणी काही त्या बिल्डिंगमध्ये कुटुंब राहतात आणि बिल्डिंगचा मालक जो आहे तो कुटुंबालाही त्या ठिकाणी आसरा देतो. आणि समजा काही लोक हॉटेलचे कर्मचारी असतात, जे दहा पंधरा जणांचं कुटुंब खोलीमध्ये राहतात, ते त्या बिल्डिंगमध्ये राहतात. जो माणूस कुटुंबासहित त्या बिल्डिंगमध्ये राहतो तो त्या पुढच्या माणसाची पोलीस स्टेशनला तक्रार का करत नाही? तर ते दहा पंधरा जण असतात, तब्येतीने चांगले असतात. उद्या जर बिल्डिंग तक्रार जर पोलीस स्टेशनला झाली तर ते दहा पंधरा जण उद्या याच्या कुटुंबाला काय करतील किंवा म्हणून तो म्हणून म्हणून सांगत नाही किंवा तो पोलीस स्टेशन पर्यंत या गोष्टी कळून देत नाही. उपस्थित करून काही होणार नाहीये, आपल्याला उत्तर काय करताय सूचना करतोय आपण. तर विषय असा आहे,
बसा आता, बसा
बोला
बोला बोला बोला बोला बोला बोला असं नाही, सगळे
हा, तर विषय असा आहे का हा जर जर आपण एखादी निनावी जर तक्रार जर केली पोलीस स्टेशनला त्यावर कुणी एखाद्या कुटुंबातल्या माणसांनी, तर त्याचं नाव जाहीर न करता आपण यावर चौकशी करावी.
दोन दोन मिनिटात बोलून घ्या.
दुसरं असं त्याबाबत एक रजिस्टर करावं, जेणेकरून असं होतं का पोलीस स्टेशनला एखादी तक्रार केली तर तो बिल्डिंग मालक ओळखीचा असतो, तुमच्या बिल्डिंगमध्ये तक्रार आली याच्या आपण असा विषय नको. तक्रार आल्यानंतर त्याच्यावर काय कारवाई केली याचंही त्याचं रजिस्टर मेंटेन असावं, जेणेकरून काय होईल, ते कुटुंब जे आहे व शेजारी पंधरा जण बंगाली आहेत. आज तसं पाहिलं सीसीटीव्ही बसवायचं, आपण सगळीकडे सीसीटीव्ही बसू शकत नाही, पण प्रत्येक बिल्डिंगमध्ये काही लोकांचं सीसीटीव्ही कायम असतं, फक्त त्याला तक्रार करता येत नाही भीतीपोटी, कारण ऑलरेडी त्यांच्या मागं जे दहा पंधरा जण राहतात त्यांच्या मागे काहीच बॅकअप नसतो किंवा त्यांना हे नसतं, ते काही करून निघून जाऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्या विनंती आहे का एक रजिस्टर मेंटेन करा, निनावी आपल्याला त्याच्या तक्रार देता आली पाहिजे. दुसरं असं का तक्रार जर निनावी असली, निनावी तर का याच्यावर तक्रार तुम्ही कारवाई करत नाही पण ठीक आहे, पण हा विषय सामाजिक आहे, हे काय असं दारूचा गांजाचा असा विषय नाही. काल घडलेल्या काल परवा घडलेल्या घटनेविषयी आणि उपाय म्हणून आपण ती रजिस्टर मेंटेन करावं आणि अहवाल तयार करावा असं विनंती करतो.